પ્લેનની સવારી કોકની થઈ ગઈ.
कृपया ध्यान, वस्त्राल गांव की ओर जाने वाली गाड़ी एक नंबर प्लेटफॉर्म पर
पूरा ही गया होगा कोई।
कोण सांगू शकतं आपलं आयुष्य हे किती दिवसाचं आहे? कोण सांगू शकतं आपलं आयुष्य हे किती वर्षाचं आहे? का कोणी सांगू शकतं की आपलं आयुष्य हे किती सेकंदाचं आहे? तर नमस्कार मित्रांनो, मी त्याच घटनेबद्दल सांगणार आहे जी गोष्ट अहमदाबादच नाही तर संपूर्ण देशाला हादरवून टाकत आहे. ती घटना घडली होती अहमदाबादमध्ये. अहमदाबादच्या सरदार वल्लभभाई पटेल या एअरपोर्टवरून एक विमान जाणार होतं लंडनला, ज्याचं नाव आहे A I one seven one. तर हे विमान जाणार होतं लंडनला. या विमानामध्ये बसलेले एकूण प्रवासी होते दोनशे तीस व या विमानामध्ये एकूण कर्मचारी होते बारा. तर टोटल मिळून झाले दोनशे बेचाळीस. पण या दोनशे बेचाळीस पैकी वाचला फक्त एकच, तो पण प्रवासी. विमान जेव्हा विमानतळावरून टेक ऑफ करतं तेव्हा काही सेकंदातच मेडेचा हा अलर्ट मेसेज विमानतळावर पोहोचवला जातो. परंतु येणाऱ्या काही सेकंदातच ते विमान जाऊन कोसळतं पीजे मेडिकल कॉलेज या कॉलेजच्या असलेलं जे काय हॉस्टेल होतं त्या हॉस्टेलवर जाऊन कोसळतं. नुसतं कोसळतच नाही तर तिथे असलेल्या पन्नास विद्यार्थ्यांना गंभीर स्वरूपाने जखमी करतात. त्यापैकी खूप काही गंभीर आहेत आणि थोडेफार हलके आहेत. परंतु फक्त गोष्टी इथपर्यंत थांबते का नाही, तर ज्या बिल्डिंगवर ते पडलं त्याच्या आजूबाजूच्या परिसरात ही काही जण उभे होते. त्या आजूबाजूच्या परिसरात जे काही जण उभे होते त्यापैकी अठ्ठावीस जणांचा सुद्धा मृत्यू झाला. म्हणजे असे टोटल मिळून दोनशे एकोणसत्तर प्रवासी आणि असलेले आजूबाजूचे लोक यांचा मृत्यू झाला. ही घटना फारच गंभीर आहे. आणि ही अशी घटना का घडली तर याचं कारण सांगण्यात येत आहे की विमानामध्ये काहीतरी अडचण आली, काहीतरी तांत्रिक अडचण आली, यामुळे हे विमान क्रॅश झालं. परंतु यामागचं मूळ कारण काय काय आहे हे अद्याप समजलेलं नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल नसेल याशी मला काही घेणं देणं नाही, परंतु आपल्याकडून एक कमेंट यावी त्या मृतकासाठी जो या विमानाच्या अपघातामध्ये कोणतंही कारण नसताना मृत्युमुखी पडले. भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी thank you, धन्यवाद, बाय.